आठवणीने आणि त्यांच्या प्रेमाने खरं आज समाज जमलाय, ते धोंडीभाऊ शेठ आपल्यामध्ये राहिलेले आहेत. धोंडीभाऊ शेठला अखेरचा निरोप देण्यासाठी जमलेले सर्व नातेवाईक, आप्तसख्य, जिल्ह्यातून आणि राज्यातून आलेले सर्व असलेले त्यांचे आप्तसख्य, हितचिंतक, विविध क्षेत्रातील मान्यवर, उपस्थित सर्व दुःखित बंधू आणि भगिनी, खरं याची दशके दशके नसून ही शोकसभा आहे. माझी विनंती की आपण सर्वांनी कोणी घाई करू नका, कारण धोंडीभाऊ शेठने खूप वेळ दिला त्यांच्या आयुष्यात. बालचंद शेठ म्हणजे एवढा वेळ एखादा माणूस देऊ शकतो समाजामध्ये आणि त्या समाजाची पोच पावती म्हणून आज ही सगळी मंडळी तुम्ही आज जिल्ह्यातून आणि राज्यातून जमलेली आहे. आपण सर्वांनी थांबलं पाहिजे. मी सुद्धा जाणार नाहीये. मी माझंही शोक, मी हे माझं भाषण जे आहे किंवा श्रद्धांजली ही बोलल्यानंतर पसायदान घेतल्याशिवाय मी इथून जाणार नाही. पण मी पहिलं का बोलायला घेतलं त्याचं कारण आहे की सर्वात शेवटी लोक माझं ऐकणार नाही.
इकडून जावं लागेल.
स्वर्गीय शिवाजीदादा काळे गेले त्यावेळेला मी असंच केलं. मी आमदार होतो त्यावेळेला विद्यमान. मी आधी बोललो आणि खाली जाऊन बसलो सगळ्यात पुढं. कारण का मग असं खूप बोललं का मग लोक निघून जातात हळूहळू मागच्या दरवाजाने. मी आधी बोलून घेतो. त्याचं कारण असं आहे की माझा धोंडीभाऊ शेठचा असं छोट्या छोट्या गोष्टी खूप प्रसंग झाले. धोंडीभाऊ शेठचं नातं असं मजबूत असायचं, ते कुणाला मामा म्हणतील, दादा म्हणतील, ही माझी सून म्हणतील, ही माझी मुलगी म्हणतील, हा मला जावई म्हणतील, हा मला भाचा म्हणतील. अण्णा, माणसातलं नातं, माणूस होता एक विशिष्ट समाजाचा, पण बहुजन समाजाच्या गळ्यातला ताईत म्हणजे हा जो मोठा समाज आहे मराठा समाज, याच्या गळ्यातला ताईत होते धोंडीभाऊ शेठ. सगळ्यांशी नातं प्रस्थापित केलं. कुठलं ना कुठलं नातं त्यांनी लावलं आणि त्या नात्याला मात्र अतिशय परिपूर्ण जपायचं काम धोंडीभाऊ शेठनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलं. हा बोरचटे परिवार जो इथं बसले ना, म्हणजे आपले दादा रामभाऊ दादा, रामभाऊ दादांच्या संगतीने फार मोठ्या पद्धतीचा समाजाचा वसा आणि वारसा घेऊन आदरणीय धोंडीभाऊ शेठने मोठा प्रपंच मांडला या समाजाचा. बैलगाडा क्षेत्र असेल, शेती असेल, व्यापार असेल, राजकारण असेल, सहकार असेल आणि कुठल्याही मैदानामध्ये कुणालाही आव्हान देण्याची ताकद धोंडीभाऊ शेठमध्ये होती.
आमदार साहेब
कोणतीही निवडणूक होत्या, सहकाराची आली दंड थोपटले, राजकारणाचे आले दंड थोपटले, ग्रामपंचायतचे आले दंड थोपटले. दंड थोपटण्यामध्ये धोंडीभाऊ शेठचा आणि त्यांच्या स्वतःच्या स्वभावाचा एक वेगळा पद्धतीचा पैलू होता.
हो मोहित भाऊ, पुढे जावा तिकडे मागून. पुढे जावा, पुढे.
कधीच कुणाला डगमगले नाही, परंतु मात्र घराघरामध्ये जाऊन पाया पडणं.
मागून जावा, स्टेजच्या मागून.
मी बघा वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा ती चैतन्य महाराज पालखी निघते ना महाराज, तुम्ही साक्षी नाही शिंदे महाराज, काळे महाराज, की त्या माणसाने, त्या उभयतांनी आता बघा एखाद्या ते बारस करून आले आणि दुसऱ्या दिवशी त्यांचा अपघात झाला, ते आपल्याकडून जाऊन गेले. धक्का फार मोठा आहे. मी धोंडीभाऊ शेठच्या जाण्याने जे दुःख झालं, त्या दुःखामध्ये आपण तमाम मायबाप जनता त्याच्यामध्ये आला. आंतरविद्याला सुद्धा मोठी गर्दी होती. या मागच्या 2 वर्षामध्ये सगळ्यात मोठी गर्दी जर मी सुरेश भाऊ गोरे आमदारानंतर ते पाहिजे असेल तर या खऱ्या आमदारची पाहिजे, त्याचं नाव आहे धोंडीभाऊ शेठ पिंगट. हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. खरी गर्दी, आमदाराला सुद्धा डॅश केलंय, आमदाराला डॅश करणारा खरा आमदार आपल्यातून निघून गेला. दुःख झालंय आत्यो. पुन्हा धोंडीभाऊ शेठ होणे नाही. धोंडीभाऊ शेठ आणि जयवंतराव अशी माणसं होती, जर त्यांचं नाव जयवंतराव होते म्हणजे जयवंतराव आहे का घोडके आहे,
काय काय?
ही अशी माणसं प्रसंगांना यांना जर आपल्या घाटावर बोलायला दिलं नाही का ते लगेच येणार दोन पावलं चालत. काय बाबा माझं काही चुकलं, तुम्हाला आम्ही दिसत नाही का? खरं राजकारणात कुठेही पाऊल टाकून निवडणूक मोठी लढवायची नाही, पण मात्र लोकांमध्ये लोकांसाठी मिसळलेली माणसं म्हणजे धोंडीभाऊ शेठ पिंगट आणि जयवंतराव. त्यांचं बोलणं हे रोखठोक स्ट्रेट लेवलला असतं, पण ते काळजाचा ठाव आणि लोकांचे हृदय जिंकणारी ही माणसं आहे. या दुःखामध्ये सहभागी होतो. किल्ले शिवनेरी आपला माणूस जुन्नर तालुका पुणे जिल्हा शिवसेनेच्या वतीने तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या तमाम शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने या आदर्श व्यक्तिमत्वाला आणि सुरुवातीपासून शेवटच्या क्षणापर्यंत आमदार नावाची जी बिरदावली त्यांच्या मस्तकावर राहिली, त्या सन्माननीय आमदारांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.